झालंय? नेमकं काय झालंय इथे? नेमकं इथे काय झालंय? नेमकं इथे काय झालंय? कोणी केलं?
त्यांनी ते तो तो जो
थांबा, थांबा.
जाधवने आम्हाला विनाकारण तो गौतम त्याच्या पक्षात अस्तित्व नाही.
तो जो तो जो
तो चोर याच्या मटका
शिव्या देऊ नका, शिव्या देऊ नका. कोणी केलं?
शिवसेनेचा तो माणूस आहे, मला नाव नाही माहिती, तो उबाठाचा एक माणूस आणि तो पप्पू जाधव,
काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला मारलं.
जैन
रायबोले, त्यांच्यासोबतच्या चौका मला ढकलून दिलं. ह्यांचं चालू होतं, माझा काही संबंध नव्हता, सगळ्यांना ढकलून दिलं. त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
लेडीजला यायची बोलायची लायकी नाही. यांना महिला दिसत नाहीत. महिला बोलायला आल्या त्यांना सहन होत नाहीत. आणि त्यांच्या पक्षामध्ये, यांच्या पक्षामध्ये ताई एकही महिला नाही बोलायला, म्हणून आमच्या महिलेला मारहाण करतात. या महिलेला यांना मारहाण करायचा काय अधिकार आहे? या सगळ्या एकमेकांना बोलून
त्यांच्या चौघा पाच जणांवर कारवाई झाली पाहिजे. बघा, मला टेंगूळ आलं, केवढं लागलंय ते. उबाठाच्या त्या मुलांनी सुद्धा आमच्या जवळ येऊन उभारून.
इकडे महिलांना मारहाण करण्यात आलेली आहे. राजकारणामध्ये चर्चा करत असताना जर अशा पद्धतीने महिलांना मारहाण केली जात असेल तर ते अत्यंत निंदनीय आहे. खाली खाली उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी एका महिलेला मारहाण केली, खाली पाडलं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या डोक्याला लागलेलं आहे.
महिला असून महिला पद्धतीने त्यांनी वागा, त्यांनी धिंगाणा.
या गटाचे लोक नेहमीच असे करतात. अतिशय महिला असुरक्षित आहे.
महिलांचा सन्मान ठेवणं हे बिलकुल हे अशा वैयक्तिक अशा यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे.
सुरक्षितता महिलांच्या बाबतीत अजिबात नाहीये. यांना यांचा उमेदवार पडतो वाटतंय आणि हे नेहमीच असं करतात. महिलांना अजिबात सुरक्षितता देत नाहीत. राज्याचे.